भारतीय जनता पार्टीचा आणि महायुतीचा विजय असो आज Hello. महासभेसाठी मंचावर उपस्थित असणारे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रावसाहेबजी दानवे मंचावर उपस्थित असणारे बंधू आणि जलसंधारण मंत्री आदरणीय रामभाऊ शिंदे आमचे वडील बंधू मंत्री महोदय आदरणीय महादेवजी जानकर मंचावर उपस्थित असणारे आमदार अर्जुनरावजी खोतकर मराठवाड्याचे संघटन मंत्री भाऊरावजी देशमुख यांच्यावर उपस्थित असणारे आमदार आदरणी भीमरावजी धोंडे आर टी जिजा यांच्यावर उपस्थित असणारे आणि ज्यांनी छोट पण पॉवरफुल भाषण केलं असे आमचे लक्ष्मण पवार यांच्यावर उपस्थित असणारे त्यांच्या मला वाटतं त्यांच्या दबंग भाषणांनी आता सभेमध्ये चांगला रंग जमलेला आहे असे आदरणीय सुरेशा माधास यांच्यावर उपस्थित असणारा आमदार आदरणीय संगीताबाई ठोमरे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष रमेश भाऊ पोकळे माजी आमदार आदरणीय अदिनाशजी नवले माजी आमदार आणि मंत्री बदमरावजी पंडित यांच्यावर उपस्थित असणारे माझे आमदार आमचे केशवदादा आंधळे स्वता परिषदेचे कल्याण काका आखाडे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सविताताई डोलाल उपाध्यक्ष राजेंद्रजी म्हस्के सर्व उपस्थित असणारे जिल्हा परिषदेचे सभापती उद्धवजी दरेकर उद्यजीजी पंडित संतोषदादा हंगे यांच्यावर उपस्थित असताना श्री रमेशरावजी अडस्कर मोहनरावजी जगताप शिवसेनेचे जिल्हा प्रमुख किंमितरावजी खांडे सचिन मुळूक रासपचे जिल्हाध्यक्ष बालासाहेब दोडतल्ले आमचे प्रभारी गोविंदा केंद्रे परभणीवरून खास या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले परभणीचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष अभयजी चाटे हे डॉक्टर भागवत कराड प्रवीणदादा घुगे वनवे दादा चंद्रकांतजी नवले जिल्हा परिषदेचे सदस्य ज्यांचं नुकतंच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे असं अशोकजी लोडा विजयकांतजी मुंडे जिल्हा भाजपच्या महिला अध्यक्ष जयश्रीताई मुंडे मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर सर्व पदाधिकारी त्यांना आता जर आणखी नावं घेतले तर दहा मिनिटाच्या भाषणापैकी पाच मिनिटं माझ्या नावामध्ये जात आज सर्वप्रथम तर मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून इथे आभार मानते की दोन हजार चौदामध्ये मुंबई साहेबांच्या माघारीतून मला एकदा संधी दिलीत आणि आज दोन हजार एकोणीसमध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी शिवसेना रिपाई रासप या महायुतीची अधिकृत उमेदवार म्हणून बीड जिल्ह्याचं नॉमिनेशन फॉर्म मी आज दाखल केलेलं आहे पुन्हा एकदा मला ही संधी तुम्ही सगळ्यांनी दिली त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार आपली जोरदार रॅली झाली म्हणजे ही फॉर्म भरायची रॅली होते का माझ्या निवडणुकीचा निकाल जाहीर झालेला आहे आणि माझ्या विजयाची ही सभा आहे हा प्रश्न मला तर पडलाच आहे पण हा प्रश्न विरोधकांनाही निश्चितच पडलेला असेल त्यांची सभा आज कॅन्सल झाली कोणी काय तर्क लावायला कोणी काय तर्क लावायला पण पंकजाताईंची नावाची यादी घेतल्यामुळे मी पंकजाताईंच नाव घेतली आहे कोणी <laughs> <laughs> काही तर्क लावला तरी मी तुम्हाला खरं कारण सांगते की आज राष्ट्रवादीची सभा का कॅन्सल झाली कारण गेल्या काही महिन्यांमध्ये गेल्या दीड दोन वर्षामध्ये आपल्या पंकजाताईंनी जे राजकारण केलं जी जादूची गांडी फिरवली की राष्ट्रवादीच्या मंचावरचा एक एक एक, एक माणूस इथे भारतीय जनता पार्टीच्या मंचावर उपस्थित झालेला आहे ताईंनी कांडी फिरवली का का ने, का का की त्यांच्या मंचावरचा माणूस आपल्या मंचावर त्यांना आज भीती वाटली असेल की जे काही दोन चार नेते त्यांच्याकडे उरलेले आहेत तेच नेते गायब होऊन आपल्या मंचावर दिसून येत म्हणून त्यांनी घाबरून आजची सभा कॅन्सल केली हे खरं कारण आहे आणि बरोबर आहे कोणतं ताईंमुळेच ती सभा कॅन्सल झाली आहे कारण आज राजकारणात कोणत्याही माणसाला वाईटपणे राजकारण करणाऱ्या कोणत्याही माणसाला पण पाहिजे त्यांची दोन हजार चौदा ची माझी प्रचार सभा तुम्ही काढून बघा मी आज माझ्या विषय सुरक्षा जे वर्णन केलं काही शांत आहेत मवाळ आहेत मितभाषी आहेत असं काय काय ते म्हणाले त्यांच्या त्या सगळ्या संकल्पनेला मी आज सुरुंग लावायचं असं ठरवलंय कारण शेवटी ही माझ्याच प्रचाराची सभा आहे ना आणि मला पण आता लोकांच्या आरोपांचा प्रत्यारोपांचा कंटाळा म्हणलं की जरा आपण थोड्या एकेका एक एक गोष्टीच थोडस हिशोब घ्यावा इथे बोलतात मला ओपन चॅलेंज आहे दोन हजार चौदा ला जेव्हा मोदीजींची सभा झाली होती प्रचारासाठी पहिली तेव्हाच माझं प्रचारातलं भाषण काढून कोणीही ऐका मी हे म्हणाले होते की मुंडे साहेबांचं स्वप्न पूर्ण करायचंय बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे आणण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करीन मी बीड जिल्ह्याला दोन हजार एकोणीसचा चा फॉर्म भरायला रेल्वे बसून येईल असं मी कधीही म्हणालेली नाही पण बीड जिल्ह्याच्या वेशीत आज रेल्वे आली का नाही आली तुम्हाला दिसाय ना ते काही लोकांना दिसत नाहीये त्यांना मी कुठंच दिसणार त्यांना मी सभा नाही मग सभागृहात जेव्हा मी नव्हते तेव्हा मी पासपोर्ट केंद्राची मागणी प्रश्न अगदी लवकर गतीने चांगल्या पद्धतीने नव्या टेक्नॉलॉजीने शौचालय बांधण्याचा विषय असेल बालगृहातल्या मुलांच्या सुरक्षेचा विषय असेल किंवा ओबीसीच्या जनगणनेचा विषय असेल हे मी सभागृहात नसताना मांडले का विषय सभागृहात हे विषय जेव्हा मी मांडले तेव्हा तुमच्या कानाला बसले होते डोळ्याला गेलं तुमच्या तुमच्या डोळ्याला दिसत नाही हे तर आम्हाला कळालंच आहे एवढे राष्ट्रीय महामार्ग आणले जिल्ह्यामध्ये दहा राष्ट्रीय महामार्ग सी आर एफ चे रस्ते आज अकरा हजार कोटीचे रस्ते जिल्ह्यात आणलेले आहे हे रस्ते तुम्हाला mm -hmm. दिसत नसतील तर तुमच्या डोळ्याला तुम मोतीबिंदू तुम झालाय कानाच्या पडद्याला दडे बसले काळजी करू नका पुढच्या वेळी गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या महाआरोग्य शिबिरामध्ये तुम्हाला श्रवण फुकट देऊ आणि ऑपरेशन सुद्धा घेऊ तुम्हाला जिल्ह्यात मी दिसणार अरे जिल्ह्याच्या काना कोपऱ्यात जर मी गेले नसते तर आज इतक्या मोठ्या संख्येने माझा फक्त फॉर्म दाखल केलाय मी फक्त फॉर्म अर्धा जिल्हा आज इथं माझ्या सभेला उभा आहे मी जिल्ह्यात उपस्थित नसते तर तुम्ही सगळे माझ्या मागे उभे राहिला असतात काय मी जिल्ह्यात सगळीकडे गेले तुमच्या भेटी गाठी केले आणि म्हणून माझ्यासाठी माझ्यावरच्या प्रेमासाठी आणि माझ्या फंडाविषयी रोज उठून मी बातम्या वाचते की प्रीतम ताई सगळ्यात कमी खासदार फंड खर्च करणाऱ्या खातात सव्वीस कोटी रुपयांच्या कामाची प्रशासकीय मंजुरी मिळालेली आहे आर टी आय टाकून तोडपाणी करणाऱ्या नेत्यांना मी सांगण्याची आवश्यकता नाही आहे एक आर टी आय टाका आणि जिल्हा प्रशासनाकडून माहिती घ्या नियोजन विभागाकडून की माझा किती निधी खर्च झालेला आहे आणि कशा कशावर खर्च झालेला आहे सव्वीस कोटीच्या कामांना प्रशासकीय मंजुरी मिळालेली असून आज त्यापैकी अर्ध्यापेक्षा जास्त कामं साधारण साडेसातशे कामं आज पूर्णत्वास गेलेली आहेत धमक्या देण्यासाठी नाही कधी खरी माहिती मिळवण्यासाठी सुद्धा आर टी वापर करता येतो एवढीच मला त्यांना सूचना इथे करायची आहे आज हे लोकांनी बोलण्याविषयी तर सोडा भाषण पाठ करून माझ्या विरोधात जे उमेदवार आज उभे स्वतःला शेतकरी पुत्र म्हणून घेतात त्यांना मला एकच प्रश्न विचारायचा आहे की त्या शेतकरी पुत्राचा शेतकऱ्यांविषयीचा कळवळा तेव्हा कुठे गेला होता जेव्हा जगमित्र नागाच्या सुदगिरणी एका मयत शेतकऱ्याला खाली आणून त्याच्या नावाने सही करून जमीन स्वतःच्या नावावर करून घेतली होती तेव्हा तुमचा शेतकऱ्यांचा भूमिका कुठे गेला होता आज शेतकऱ्यांसाठी कोणतेही विषय असतील दुष्काळाचा विषय असेल अनुदानाचा विषय असेल पीक नेण्याचा विषय असेल किंवा ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी रेल्वेच्या भूसंपादनामध्ये गेल्या त्या प्रत्येक शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन आज मी दिल्लीच्या दरबारी दिल्लीचं दार ठोठवले आणि माझ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले स्वतःला शेतकरी पुत्र म्हणून घेऊन तुम्हाला शेतकऱ्याचा कळवळा आहे असं जाहीर होत नाही आणि मी जिल्ह्यात नसते मी संसदेत नसते मी काम केलं नसतं इतकी जमीन निष्क्रिय एवढी कशाची धास्ती घेतली की सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक सोडून तुम्ही लोकांना इंटरव्ह्यू करायला नैसर्गिक क्रिया करायला माझी एवढी धास्ती तुम्ही घेतलेली आहे की तुम्ही राज्याचे नेते हेच कारण दिलं होतं ना काय दर माझ्या विरोधात नाही उभं राहायचं म्हणून राज्याची जबाबदारी आहे जिल्ह्यात अडकून पडता येत नाही मग जिल्ह्यात अडकून पडता येत नाही तर राज्याचे इतकी कंबर कसावी मी वेगळं काही बोलण्याची गरजच नाही हे स्वतःला मोठे म्हणणारे नेते जर परळीमध्ये तळ ठोकून माझ्या विरोधात प्रचार करत असतील तर मी किती मोठी खासदार म्हणून आज जिल्ह्यासाठी जीवन कर सुरुवातीसाठी चांगला आहे ना आजच्यासाठी माझी पण पहिलीच वेळ आहे इतकं भाषण करण्याची <laughs> तुम्हाला जिल्ह्यात रेल्वे आली का नाही जिल्ह्याच्या वेशी <laughs> जिल्ह्यात रस्ते आले का नाही तुमच्यासाठी महाआरोग्य शिबिर घेतला का नाही तुमच्या सुखदुःखात मी धावून येते का नाही मग तुम्ही मला पुन्हा निवडून देणार का नाही <laughs> तुमचे एवढेच आशीर्वाद घेण्यासाठी आलेली आहे तुम्ही माझ्या पाठीशी आशीर्वाद ठेवले तर मी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही कारण मी मुंडे साहेबांची मुलगी आहे मी उठणार नाही मी मातणार नाही मी घेतला वसा टाकणार नाही एवढंच वचन आज तुम्हाला या ठिकाणी देते आणि पुन्हा एकदा बीड जिल्ह्याचा आवाज संसदेमध्ये बुलंद करण्याचं आश्वासन तुम्हाला देत इथेच आपल्या वाणीला विराम देते जय हिंद जय महाराष्ट्र